नमस्कार. बघा आम्ही आज कुठे आलोय पहा, कुडाळ आमच्या गावी.
पुन्हा आमच्या गावी
हे बघा
माशेक बसला म्हणाचा माशेकचा.
सीमा काय गेला आमचा.
अरे आज नको, आज नको माशेक पाठीवर माशेकची.
किती धुकं आहे बघ, धुकं
ही बॅग घे. तुझी लाल पिशवी दे. आणि अ, आपल्या निघाचा पटकन बॅग दे.
वाटतं ना ह्या रम्य वातावरणामध्ये. बघा कसं धुकं पडलंय. ही माझी मैत्रीण मीना. या ठिकाणी आता आम्ही फ्रेश व्हायला चाललो आहोत.
हे राजा ना कधी
काय आहे नाश्त्याला?
मस्त आहे बघा, एकदम मालवणीत झणझणीत उसळ पांढऱ्या वाटाण्याची, सुंदर ब- भटजीची भाजी, भाजी भटजीची असते ना, बटाटा भाजी सुंदर मऊ मऊ सुंदर पुऱ्या, कांदा पन्नास रुपये किलो कांदे
हा, हम्म, ओके <laughs>
आणि पूर्ण पॅकेज नाश्त्याचं आहे.
ओके.
सुंदर, धन्यवाद.
हा,
माननीय शिलांगी धुरी यांच्या आई हर्षदा धुरी यांना धन्यवाद, त्यांनी हा स्पॉन्सर केला होता नाश्ता.
ओ हा, अच्छा, असं आहे का?
तो तो झणझणीत नाश्ता, झणझणीत नाश्ता म्हणतात ना, तो तो
हा, आम्हाला माहित नव्हतं. हा, आम्हाला सरप्राईज ठेवलेलं होतं. हो हो हो. कसा वाटला नाश्ता?
Shilangi, thank you.
दरवर्षी ही आणायची हळदी कुंकू कोण नीता. या वर्षी ते आले
झाला तर
चमचो तिथंच हा. तिळगुळ घ्या, गोड बोला.
खायचं असतं ते.
त्या निमित्ताने त्या निमित्ताने त्यांच्या.
आता ते वरचे आपल्याकडेच गोळा करू. आपण मी तर म्हणते पाच पाच दिले तरी काय.
बटे एक बटे.
वेगळी आत्मीयता आणि एक शाळेचं वेगळं एक आकर्षण हे विद्यार्थ्यांमध्ये, माजी विद्यार्थ्यांमध्ये मला दिसलं. कारण याच्या अगोदर सुद्धा बऱ्याच ज्या बॅचेस आहेत त्यांनी सुद्धा जे आमच्याकडून शिकून गेलेले आहेत त्या बॅचेसने सुद्धा बऱ्याच प्रमाणात आम्हाला चांगल्या प्रकारे असं प्रोत्साहन दिले किंवा आल्यानंतर एक चांगल्या प्रकारे जसा शिष्टाचार असतो किंवा संस्कार जे असतात की आल्यानंतर शिक्षकांना नमस्कार करायचं किंवा त्यांना भेटायचं, त्यांच्याशी बोलायचं, हे एक चांगले संस्कार.
आणि तिथून सुरुवात झाली. शाळेत आलो, आजच्या या आदराने किंवा आदरातिथ्याने सुद्धा स्वागताने खरंच आम्ही खूप भारावून गेलो आणि त्यासाठी समस्त शिक्षक वर्गांना खूप खूप धन्यवाद. या शाळेने आम्हाला काय दिलं हे म्हणजे काय नाही दिलं हे पटकन सांगून होईल, काय दिलं हे सांगून आता एवढ्या कमी शब्दात होणार नाही. पण जसं दीपस्तंभ असतो तसं या शाळेतील शिक्षक आणि या शाळेने आम्हाला दीपस्तंभाप्रमाणे मार्गदर्शन केलं. आणि तेव्हाच नाही, म्हणजे जेव्हा आम्ही लहान होतो तेव्हा असं नाही, तर आतापर्यंत, कारण जेव्हा इथून आम्ही घरी जातो, मी माझ्या घरी जाते तेव्हा जाताना ही आमची शाळा, हे अजूनही आम्हाला आमच्या शाळेविषयी वाटणारं प्रेम आजही आमच्या जिवंत आहे. आणि ते तुम्ही सुद्धा जेव्हा आमच्या एवढे व्हाल किंवा आमच्यापेक्षा मोठे व्हाल तर तेव्हा ते तुमच्या जिवंत असू द्या आणि ठेवा, कारण जी शाळा आपल्याला जे काही मूल्य दिली आहे शाळेने किंवा जी शिकवण दिली आहे त्याच्यावरच तर आज आम्ही आमचं नाव कमवू शकलो. शाळे
बिसलेरीची आटा आहे ते बिसले मिळतले माझ्या वेळेत बिसलेरी.
आणि पिला पिलान पिलान.
कोकण तुका ना गो.
अरे एक पिलान पिलान.
एक लिंबू सरबत इकडे दे. लिंबू सरबत दोन घे आणि आवळा दोन घे.
आणि पिस्टान बी घेता.
एका दोन कर आवळा.
भाई आता उठ.
चल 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 चल.